प्रवीण गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत कडक कारवाई करण्याची मागणी. धारूर तालुक्यातील समाज बांधवांच्या वतीने आज धारूर तहसीलदार निळे यांना निवेदन देऊन प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. धारूर येथील समाज बांधवांनी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित अनेक कार्यकर्त्यांनी आपला रोष व्यक्त करत प्रवीण गायकवाड हे सतत सामाजिक प्रश्नांवर नेहमी सक्रिय असतात. समाजहिताचे काम करत असताना त्यांच्यावर झालेला हा हल्ला केवळ व्यक्तीवर नसून संपूर्ण समाजावरच आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या घटनांना आळा बसवण्यासाठी संबंधित आरोपींवर त्वरित आणि कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. यावेळी जर या प्रकरणात तात्काळ कारवाई झाली नाही तर सरकारविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येईल. समाजातील अन्यायाविरोधात लढणाऱ्या व्यक्तींवर हल्ला होणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या प्रकरणातील सर्व आरोपींना त्वरित अटक करून कठोरात कठोर करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आली. यावेळी बालाजी चव्हाण, विनायक शिनगारे, रमेश नखाते, सुरेश अंडील, सचिन थोरात, सटवा अंडील, तुषार खुळे, विश्वास शिनगारे, राहुल चव्हाण, ऋषिकेश गव्हाणे, भारत चव्हाण, अंकुश कदम, व्यंकटेश साखरे, बालाजी घोडके, परमेश्वर तिके, मच्छिंद्र तिके, राहुल नायकोडे, अशोक थोरात आदी समाज बांधव उपस्थित होते. निवेदन सादर करताना संभाजी ब्रिगेडच्या वतीने संघटनेचे मत स्पष्ट करण्यात आले की समाजहितासाठी सुरू असलेल्या चळवळींना दबावाखाली आणण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने यापुढे उत्तर दिले जाईल, असा इशाराही देण्यात आला.